सोशल मीडियावरती असे काही व्हिडिओ viral होत असतात जे पाहिल्यानंतर विश्वास ठेवणे कठीण होऊन जातं. यापैकी काही आश्चर्यकारक व्हिडिओ ज्यामध्ये पक्ष्यांचे देखील पाहायला मिळतात. गरुड हा एक असा धोकादायक पक्षी आहे, ते स्वतःहून जास्त वजनाचे शिकार सहजरित्या पकडत असतो आणि उचलून घेऊन जात असतो. गरुडाची दृष्टी खूप तीक्ष्ण असते. अगदी उंचावरून दुरून जरी भक्ष्य पाहिला तरी तो अचानक त्याच्यावर हल्ला करू शकतो. गरुडाच्या पंजातून सुटणे फार कठीण गोष्ट आहे. असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे. तुम्ही टेकड्यामध्ये शेळ्या चरताना पाहिले असतील. शेळ्या झाडांची पाने खाण्यासाठी डोंगरावर जात असतात. तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळते, एक बकरी डोंगरावर पाने खात होती. कधी कधी दोन गरुड अचानक तिथे दिसतात. त्यातला एक गरुड शेळीजवळ जाऊन तिला पकडतो. viral होत असलेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकताय, जेव्हा गरुड बकरीला आपल्या पंजेत पकडतो तेव्हा शेळी त्यापासून स्वतःला सोडवण्याचा खूप वेळा प्रयत्न करते, परंतु त्यात तिला काही यश मिळत नाही. बकरी गरुडाच्या पंजेपासून मुक्त होण्याचा आटोकाट प्रयत्न करत असल्याचे तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळते. viral होत असलेल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसून येते, खूप मेहनत करून देखील या शेळीला गरुडापासून मुक्त होता येत नाही. यानंतर गरुड आपली अधिक शक्ती वापरून त्या बकरीला हवेत घेऊन जातो. तथापि जेव्हा गरुड शेळीसह ओढत असतो तेव्हा त्याच्या तालाची म्हणजेच पायाची पकड थोडी सैल होते. त्यामुळे शेळीला हवेत घेऊन जात असताना शेळी त्याच्या पायातून निसटते आणि खाली पडते. अशाच बातम्यांसाठी S S marathi news या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा.